तर नमस्कार मित्रांनो, JJG film या युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्या भक्तांचं स्वागत आहे. तर माझं नाव आहे अजय सदाशिव आणि आपण बघत आहात JJG film channel. तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही स्क्रीनवर एक फोटो दाखवत आहोत. तो फोटो मित्रांनो व्यवस्थित बघून घ्या. फोटो इथला आहे मित्रांनो, गुणवंत बाबा यांच्या झोपडी संस्थानामधला. तर हे झोपडी संस्थान कुठे आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. गुणवंत बाबा झोपडी संस्थान हे कविठा ते वळबाबा संस्थानच्या मधात आहे. तर कोणत्या चोरट्यांनी मित्रांनो हे गुणवंत बाबांची दानपेटी मित्रांनो फोडलेली आहे. आपल्याला स्क्रीनवर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की कोणत्या चोरट्यांनी गुणवंत बाबा यांची दानपेटी फोडलेली आहे. आता ती दानपेटी मित्रांनो गुणवंत बाबा या संस्थांमधली त्यांनी कशासाठी फोडली? विशेष म्हणजे त्यांच्या मनात पैसे चोरण्याचा काही हेतू होता की त्यांच्या मनात काही जलन होती, हे त्यांचं त्यालाच माहित आहे. तर मित्रांनो, <coughs> गुणवंत बाबा यांच्या संस्थांमध्ये तुम्ही जाता तर असे भक्त गुणवंत बाबांना नकोसे आहेत की गुणवंत बाबा यांच्याच जवळील दानपेटी फुटू शकते, गुणवंत बाबा यांच्यासोबत तुम्ही जलनपणा करू शकता. काही कामाची गोष्ट नाही मित्रांनो. तुम्ही येऊन आता जो काही हा भक्त असेल ज्याने केलं असेल तो विशेष म्हणजे बेवडा असू शकते किंवा मानसिक रूपी त्याला मानसिक भान नसू शकते. अशाच प्रकारे मित्रांनो या दानपेटी इथून फुटण्यात आली. विशेष म्हणजे या दानपेटीत मित्रांनो असे काही पैसे नसतात, जास्त जसं नॉर्मल असं नवीन संस्थान आहे. पण त्या चोरट्यांनी कोणत्या हेतूमार्फत ही दानपेटी फोडली हे त्याचं त्यालाच माहित आहे. तुम्ही जर गुणवंत बाबा यांचे भक्त असाल तर तुम्हाला या ठिकाणी गुणवंत बाबा यांची सेवा द्यायची आहे. सेवा म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी कोणता पुजारी जर भेटत असेल तर या ठिकाणी तुम्ही पुजारी भेटून मित्रांनो या ठिकाणी राहण्याची त्याच्यासाठी व्यवस्था केली जाईल आणि मित्रांनो गुणवंत बाबा यांची सुद्धा तो सेवा करू शकेल. व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेवटी थांबतो मित्रांनो, तुम्हाला गुणवंत बाबा यांच्या पुजाऱ्याला या संस्थानला आणायचं आहे मित्रांनो, की गुणवंत बाबा यांची चांगल्या प्रकारे सेवा होईल. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. शेवटी थांबतो. जय.